आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. तलोजा फेज 1 व फेज 2 मधील अनधिकृत शाळांवर सक्त कारवाई करण्याचे आश्वासन शिक्षण विभाग पंचायत समिती पनवेल गटशिक्षणाधिकारी सतपाल शाहू यांनी दिले आहे. गेल्या 3 वर्षांपासून तलोजा फेज 1 व तलोजा फेज 2 येथे अनधिकृतपणे शाळा चालवल्या जात आहेत. यापूर्वी त्यांच्यावरती फौजदारी कारवाई केली असतानाही काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या वरदहस्ताने या शाळा बिनधास्तपणे चालवल्या जात असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान होत आहे असे पालक बोलत आहेत. अशा शाळा का चालवल्या जातात असा सवालही उपस्थित केला जात आहे. त्यामुळे अशा अनधिकृत शाळांमध्ये पालकांनी आपल्या मुलांना प्रवेश देऊ नये असे गटशिक्षणाधिकाऱ्यांनी सुद्धा आवाहन केले आहे. तसेच शिक्षणाच्या बाजाराची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येईल असेही ते म्हणाले. याविषयी सविस्तर माहिती घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी थेट गटशिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली असता त्यांनी सांगितले की येत्या 8 दिवसामध्ये अशा अनधिकृत शाळांवर सक्त कारवाई करण्यात येईल आणि त्या शाळेच्या समोर नोटीस बोर्ड लावून या शाळेत पालकांनी आपल्या मुलांना प्रवेश देऊ नये व अशा शाळांसमोर अनधिकृत शाळा असल्याचे बोर्ड लावण्यात येतील असेही गटशिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितले. याबाबत त्यांची प्रतिक्रिया Aadarsh Live News चॅनलच्या माध्यमातून दिली जाते.
पनवेल महानगरपालिका व पनवेल तालुक्यामध्ये आतापर्यंत माननीय शिक्षणाधिकारी पनवेल महानगरपालिका श्री रमेश चव्हाण साहेब यांनी त्यांच्या महानगरपालिका हद्दीतल्या एकूण 5 शाळांवर गुन्हे दाखल केलेले आहेत व त्याची एक प्रत पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी या कार्यालयाला पुढील उचित कार्यवाहीसाठी त्यांनी आम्हाला दिलेली होती. त्यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आम्ही Kalshekar English medium school Taloja Pachnand, Arkam English school Taloja, Ocean Bright convent school Taloja, Bajaj international school Taloja, the West Hill High and international school Taloja या पाच शाळांच्या मुख्याध्यापकांना आमच्या केंद्र प्रमुखांमार्फत संबंधित शाळांच्या मुख्याध्यापकांना नोटिसा बजावून त्यांच्या सुरू असलेल्या अनाधिकृत शाळेमधील विद्यार्थी इतर नजीकच्या अधिकृत असलेल्या शाळेमध्ये समायोजित करण्याबाबत आम्ही त्यांना लेखी आदेश दिलेले आहेत. तरी देखील जर अशा शाळा सुरू राहत असतील तर अशा शाळांमध्ये कुठल्याही पालकांनी आपल्या विद्यार्थ्याच्या किंवा पाल्याचा प्रवेश घेऊ नये असे आवाहन पंचायत समिती पनवेल गट शिक्षणाधिकारी या कार्यालयामार्फत करण्यात येत आहे. तसेच माननीय शिक्षणाधिकारी पनवेल महानगरपालिका श्री रमेश चव्हाण साहेबांनी देखील तसे आम्हाला निर्देश दिलेले आहेत. त्यास अनुसरून गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती पनवेल या कार्यालयामार्फत तालुक्यातील आमच्या कार्यक्षेत्रात येत असलेल्या शाळांवरती एकूणात 7 शाळांवरती आतापर्यंत आम्ही फौजदारी गुन्हे दाखल केलेले आहेत व इतर उर्वरित शाळांवर देखील सदरचे गुन्हे दाखल करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. जर आणखीन समाजातील नागरिकांना, सजग नागरिकांना जर अशा काही अनाधिकृत शाळा सुरू असतील पनवेल महानगरपालिका शहर हद्द किंवा तालुक्यामध्ये, तर त्यांनी महानगरपालिका शिक्षणाधिकारी व गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती कार्यालय या दोन्ही कार्यालयाकडे संपर्क साधून योग्य त्यावेळी आम्हाला याबाबत अधिकृत माहिती दिली तर पुढील कार्यवाही करणे सोपे जाईल, असे आवाहन शिक्षण विभागामार्फत करण्यात येत आहे. याची योग्य ती माहिती आमच्या सर्व केंद्र प्रमुखांकडून एक सर्वे करून घेतली जाईल. परंतु काही जेवढ्या अनाधिकृत शाळांवर गुन्हे दाखल केलेले आहेत अशा अनाधिकृत शाळांचे UDIS number हे त्यांचे स्वतःचे नसून ते इतर अधिकृत शाळाचे असल्याचे निष्पन्न यापूर्वीच निदर्शनास आलेले आहे. परंतु यावरही उर्वरित शाळांचे जर अशा अनाधिकृतपणे जर UDIS number इतर शाळांचे वापरत असतील तर अशाही उर्वरित शाळांवर योग्य ती कार्यवाही नियमानुसार केली जाईल. मी आत्ताच नव्याने कार्यभार या कार्यालयात घेतलेला आहे. त्याबाबत अधिक माहिती नियमानुसार घेतली जाईल व पुढील योग्य ती कार्यवाही नियमानुसार केली जाईल व आमचे शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक यांना देखील वेळोवेळी योग्य तो अहवाल देण्यात येईल. जसं की आत्ता मी आत्ता सांगितलं की जेवढ्या काही अनाधिकृत शाळांवर आतापर्यंत गुन्हे दाखल केलेले आहेत या शाळांची नावे देखील आम्ही लवकरच यापूर्वीही आम्ही जाहीर केलेली होती. गेल्या वर्षी, गेल्या शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी देखील आम्ही वर्तमानपत्रात ही नावं जाहीर केलेली होती व याही शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी योग्य त्यावेळी असे नावे, अनाधिकृत शाळांची नावे वर्तमानपत्रात आम्ही जाहीर करू व वेळोवेळी नागरिकांना अशा शाळांमध्ये प्रवेश न घेण्याबाबत आम्ही आवाहन करत राहू, एवढंच मी सांगेन.
पनवेल आणि नवी मुंबई व रायगडच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आदर्श लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. न्यूज व लाईव्हसाठी संपर्क करा 9619880095 आणि 9653119523.